सांगलीमध्ये जागतिक आदिवासी दिन संपन्न. सांगली जिल्ह्यामधील सर्व आदिवासी जमातीच्या वतीने जागतिक आदिवासी दिन वाघदेव मंदिर, वाघापूर, तासगाव येथे नऊ ऑगस्ट रोजी साजरा केला गेला. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार रमेशदादा पाटील आणि हिम्मत कोळी हे उपस्थित होते. यावेळी क्रांतीवीर राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, तंट्या भिल यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी आदिवासी जमातीच्या जुन्या चालीरीती, नाचगाणे, विविध प्राण्यांचे सोंग व संस्कृतीचे सादरीकरण करण्यात आले. लहान लहान मुलांनी तीर कमाठाचे प्रात्यक्षिक दाखवले. वाघ, गाय, कोल्हा व गुराखी यांचे सोंग घेऊन विविध नृत्य व रूढी परंपरा व कला सादर केल्या गेल्या. आदिवासी महिला व पुरुष यांनी ठेका धरत पारंपरिक नाचगाणी सादर केल्या. कधीकाळी आदिवासी जमात म्हणजे जंगलात राहणारे वस्त्रशून्य किंवा अर्धवस्त्र जमात असणारी ओळख आता आदिवासी जमातीने पुसून मुख्य प्रवाहाची वाट धरली आहे. या जमातीतून शिक्षित आणि स्पर्धा परीक्षांमध्ये नैपुण्य दाखवणाऱ्यांच्या टक्का देखील वाढल्या आहेत. वर्तमानातून उज्ज्वल भविष्याकडे आणि शहरीकरण आणि शहरातील इतर समाजाच्या बरोबर मुख्य प्रवाहात जाताना आपल्या गौरवशाली परंपराचे जतन करणारा आदिवासी दिन साजरा करून आपली जुनी संस्कृतीची ओळख या दिवशी आदिवासी जमात जगाला करून देते. यावेळी आमदार पाटील यांनी सर्व जमातीच्या अनेक प्रश्नाबाबतच्या चर्चा केली व जमातीचे दाखले व वैधता प्रमाणपत्र सुलभपणे मिळण्यासाठी शासनस्तरावर प्रयत्न करत आहे असे सांगितले. यावेळी हिम्मत कोळी, मस्के सर, संजय कोळी, एकनाथ सूर्यवंशी, अमोल नांद्रेकर यांनी मनोगत व्यक्त केली. प्रस्तावना संतोष कोळी यांनी केली व आभार भगवान सोनद यांनी केले. सूत्रसंचालन विद्याशंकर कोळी यांनी केले. यावेळी अशोक कोळी, उमेश माने, डी के पाटील, अशोक राजमाने, अजय भानुसे, खेमराज पाडवे, अंकुश सोनाकुसळे, रवींद्र भगत व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच महिला वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन सांगली जिल्हा अनुसूचित जमातीची वज्रमुठच्या वतीने संतोष कोळी, लक्ष्मण तात्या कोळी व शशिकांत कोळी यांनी केले. पारंपरिक वेशभूषा, विविध प्राण्यांचे सोंग व नृत्य जयसिंग कोळी, कल्पना कोळी व आनंदा माने यांनी केले. सर्वांनी वाघदेव पूजा, निसर्ग पूजा, वृक्षारोपण, त्यानंतर वनभोजन करून कार्यक्रमाची सांगता झाली. ग्रामदेवता प्रतिनिधी मयुरी देशपांडे, सांगली.